नमस्कार, मीटिंगमध्ये जमलेले आहे. मला समर्थ फाउंडेशनबद्दल काहीच माहीत नव्हतं. मग आसिया मॅडम म्हणून कागलच्या मॅडम आहेत, त्यांनी मला प्रोडक्टबद्दल थोडी माहिती सांगितली, Antox PN, Antox T आणि Antox HLK. तर हे प्रोडक्ट घेतल्यामुळे मला महिनाभरात माझा क्रिएटिनिन, सेरम क्रिएटिनिन आणि ब्लड युरिया जो आहे तो थोडा प्रमाण कमी दाखवायला लागला. कारण मला डॉक्टरांनी मला 2 ते 3 वेळा किडनीचा प्रॉब्लेम आहे म्हणून मला डायलिसिस करायला सांगितलं होतं. आणि तुझा प्रॉब्लेम मुळात म्हणजे स्पायना बायफिडाचं ऑपरेशन झाल्यामुळे तो प्रॉब्लेम तुझा कवर होणार प्रॉब्लेम आहे म्हणजे, आणि शक्य होत आहे तेवढं तुला काही गोष्टी टाळाव्या लागतील म्हणजे. मग मला सुनील सरांनी बसलेले आहेत त्याचं जवळचे सुनील सरांनी मला एक या प्रोडक्टबद्दल माहिती सांगितली आणि मी या प्रोडक्टचा मनापासून मनापासून धन्यवाद देतो. आणि या प्रोडक्टबद्दलचे सर्वांनी घ्यावं आणि आपली जे काय मी कमीत कमी फक्त एकच बाटली वापरली, एकच महिना प्रोडक्ट मी Antox HLK वापरला आहे, Antox PN powder वापरले आणि Antox T, हे तीनच प्रोडक्ट घेतले होते.
कोणता वापरला तुम्ही?
त्याच्यामुळे
HLK वापरल्यामुळे तुमच्या किडनीचा
किडनीचा मला प्रॉब्लेम कमी झाला. माझं क्रिएटिनिन वगैरे माझं 7-8 क्रिएटिनिन होत होता, आता जरा 0.5मध्ये आहे. म्हणजे फक्त एक बाटली घेतल्यामुळे मला एवढा फरक पडला.
फक्त एक बॉटल वापरली है उन्होंने, सिर्फ एक बॉटल इस्तेमाल की है Antox HLK की, और उस Antox HLK की वजह से उनको इतना अच्छा रिजल्ट आया है खाली एक महीने में.
आणि मी कसं आहे, ह्याच्या आधी मी डॉक्टरांनी जे सांगितलं मला कमीत कमी 2 ते 3 हजाराचे माझे मला गोळ्या वगैरे लागायच्या. नेफ्रोसेव, त्यानंतर सोबॅसिस फोर, ह्या ज्या काही गोळ्या आहेत त्या मला ॲलोपॅथी सारखं अँटीबायोटिक खाऊन खाऊन मला वैताग यायचा. आणि त्याच्यामध्ये कसं व्हायचं, प्रमाण जरी वाढलं तरी आणि परत क्रिएटिनिन वाढायचं. मग ह्या प्रोडक्टनं मला इतकं म्हणजे मला भरपूर मला अशक्तपणा, थकवा दूर करण्यासारखं आणि किडनीमध्ये फरक म्हणजे मेन प्रॉब्लेम तो झाला. कारण तुमची किडनी स्वस्त असेल तर तुमचं शरीर फिल्टर वगैरे, ब्लड वगैरे जे आहे ते स्वस्त होते. धन्यवाद, एवढंच.